शारदीय नवरात्रानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. नवरात्रीच्या घटासाठी सप्तधान्य कोणते घ्यायचे आहेत जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. नवरात्रीच्या निमित्त आपण सात धान्य घेतलेले आहे. गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, सातू, करडई असे आपण सात धान्य घेतलेले आहेत. आता हे धान्य आपण एका ताटात घेतलेले आहे. त्या तर आपण आता घट कसे बसव, कोणते धान्य वापरले आहे ते कसे ब घ्यायचे ते आपण बघूया. तर पहिल्यांदा आपण एका ताटात आपण म <clears throat> माती घ्यायची आहे, त्याच्यावर आपण हे सप्तधान्य पसरायचे आहे. त्यानंतर पुन्हा आपण मातीचा एक थर आपण घेणार आहे आणि त्याच्यावरनं पुन्हा हे आपण धान्य असे पसरायचे आहे. तर असे आपण हे माती आणि धान्य असं आपण तीन वेळा आपण त्याच्यावर पसरणार आहे. तसेच आपल्या ह्या तंबुल्यात जी माती पडलेली आहे ती माती आपण काढून घ्यायची आहे आणि त्या तंबुल्यात आपण पाणी टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सप्तधान्य आपण घटासाठी वापरलेले आहे. तर तुम्हीही पण अशा पद्धतीने घट स्थापनेसाठी हे सप्तधान्य घ्या आणि असं अशा प्रकारे घट स्थापना करा.